नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा गणित विषयातील कोन व कोनांच्या जोड्या या घटकातील बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज हा उपघटक अभ्यासणार आहोत. आणि या उपघटकामध्ये आपण आंतरकोनांच्या मापाच्या बेरजेचे सूत्र कसे तयार करतात तेही बघणार आहोत. प्रथम आपण बहुभुजाकृती म्हणजे काय हे पाहूया. बहुभुजाकृती म्हणजेच तीन किंवा त्यापेक्षा जास्त बाजू असलेल्या आकृतीला बहुभुजाकृती असे म्हणतात. प्रथम आपण त्रिकोण बघूया. त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे आपल्याला माहीत आहे. आता याच नियमाचा उपयोग करून आपण इतर बहुभुजाकृतींच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज कशी काढतात ते बघूया. प्रथम आपण चौकोन या बहुभुजाकृतीचा विचार करूया. इथे आपण एक चौकोनाची आकृती काढूया आणि त्या चौकोनाला नावे देऊया ए, बी, सी आणि डी. आता या चौकोनामध्ये जेव्हा आपण समोरासमोरील शिरोबिंदू जोडतो तेव्हा या चौकोनाचे दोन त्रिकोणात विभाजन झालेले दिसते. पहिला त्रिकोण आहे त्रिकोण ए बी डी व दुसरा त्रिकोण आहे त्रिकोण बी सी डी. आपल्याला माहीत आहे की त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग चौकोनामध्ये हे जे दोन त्रिकोण आहेत त्या दोन त्रिकोणांच्या मापांची बेरीज आपण करणार, म्हणजे दोन गुणिले एकशे ऐंशी अंश केले तर आपल्याला तीनशे साठ मिळते. चौकोनाच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ आहे. आता आपण पाच भुजा असलेल्या बहुभुजाकृतीचा विचार करूया. त्यालाच आपण पंचकोन असेही म्हणतो. आपण पंचकोनाची आकृती काढूया आणि एक शिरोबिंदू निश्चित करून त्याच्या समोरील शिरोबिंदूंना जोडणाऱ्या रेषा काढूया. आता इथे आपल्याला दिसत आहे की या पंचकोनाचे तीन त्रिकोणांमध्ये विभाजन झाले आहे. त्या तीन त्रिकोणांमध्ये विभाजन झाल्यामुळे जर एका त्रिकोणाच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर तीन त्रिकोणांच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज काढताना आपण तीन गुणिले एकशे ऐंशी अंश करूया. आपल्याला उत्तर मिळेल पाचशे चाळीस अंश. याचाच अर्थ असा होतो की पाच बाजू असलेल्या बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज पाचशे चाळीस अंश आहे. आता आपण सहा भुजा असलेल्या बहुभुजाकृतीचा विचार करूया. त्यालाच आपण षटकोन असेही म्हणतो. षटकोनामध्ये एक शिरोबिंदू निश्चित करून इतर शिरोबिंदूंना जोडणाऱ्या सरळ रेषा काढूया.
आता आपल्याला या षटकोनाचे चार त्रिकोणांमध्ये विभाजन झालेले दिसते. चार त्रिकोणाच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज काढण्यासाठी आपण चार गुणिले एकशे ऐंशी करूया. आपल्याला उत्तर मिळेल सातशे वीस अंश. सहा बाजू असलेल्या बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज सातशे वीस अंश असते. आता इथे एक तक्त्याचा उपयोग करून आपण पुन्हा अभ्यास अभ्यासूया. चौकोनामध्ये भुजा आहेत चार, त्रिकोणाची संख्या आहे दोन, आंतरकोनांच्या मापांची बेरीज आहे दोन गुणिले एकशे ऐंशी बरोबर तीनशे साठ. पंचकोनामध्ये भुजा आहेत पाच, त्रिकोणांची संख्या आहे तीन, आंतरकोनांच्या मापांची बेरीज आहे तीन गुणिले एकशे ऐंशी बरोबर पाचशे चाळीस. षटकोनामध्ये भुजा आहेत सहा, त्रिकोणाची संख्या आहे चार, आंतरकोनांच्या मापांची बेरीज आहे चार गुणिले एकशे ऐंशी बरोबर सातशे वीस. आता आपण जर निरीक्षण केले तर भुजा आणि त्रिकोणांची संख्या याच्यामध्ये आपल्याला एक संबंध लक्षात येतो, तो म्हणजे भुजेपेक्षा त्रिकोणांची संख्या दोनने कमी आहे. जर आपण एन भुजा असलेल्या बहुभुजाकृतीचा विचार केला तर त्रिकोणांची संख्या दोनने कमी म्हणजे एन वजा दोन, मग आंतरकोनांच्या मापांची बेरीज बरोबर एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी अंश. अशा प्रकारे आपण बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज करण्याचे सूत्र तयार केले. ते सूत्र आहे एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी अंश. ह्या सूत्राचा उपयोग करून आपण कोणत्याही बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज काढू शकतो. चला तर मग एक उदाहरण सोडूया. बारा बाजू असलेल्या बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज काढू. इथे बहुभुजाकृतीच्या बाजू आहेत बारा. आपण जे सूत्र तयार केले ते सूत्र आहे एन वजा दोन गुणिले एकशे ऐंशी अंश. एन म्हणजे बाजू, बाजू आहेत बारा, म्हणून आपण लिहिणार आहोत बारा वजा दोन गुणिले एकशे ऐंशी अंश. बारातून दोन गेले दहा, दहा गुणिले एकशे ऐंशी अंश बरोबर एक हजार आठशे अंश. म्हणजे बारा बाजू असलेल्या बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज आली एक हजार आठशे अंश. अशा या प्रकारे या सूत्राचा उपयोग करून आपण बहुभुजाकृतीच्या आंतरकोनांच्या मापांची बेरीज काढू शकतो. धन्यवाद.